नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या सरळ सेवा परीक्षांसाठी उपयुक्त अशा काही प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आपला पहिला प्रश्न आहे, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? आपले पर्याय आहेत अ पहिले, ब दुसरे, क तिसरे आणि ड चौथे. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड चौथे. आपला पुढचा प्रश्न आहे, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी कोणाची निवड झाली आहे? आपले पर्याय आहेत अ डी आर डी ओ, ब इस्रो, क इनकॉइस आणि ड वरीलपैकी नाही. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क इनकॉइस. आपला पुढचा प्रश्न आहे, धर्मांतर विरोधी विधेयक कोणत्या विधानसभेत मांडण्यात आले? आपले पर्याय आहेत अ राजस्थान, ब महाराष्ट्र, क गोवा आणि ड आसाम. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अ राजस्थान. आपला पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले कायमस्वरूपी कुंभ शहर कोठे बांधले जाणार आहे? आपले पर्याय आहेत अ उत्तर प्रदेश, ब उत्तराखंड, क राजस्थान आणि ड मध्य प्रदेश. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब ड मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये उज्जैन येथे हे कायमस्वरूपी कुंभ शहर विकसित केले जाणार आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, स्किल इंडिया प्रोग्राम कोणत्या वर्षापर्यंत वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे? आपले पर्याय आहेत अ दोन हजार तीस, ब दोन हजार सव्वीस, क दोन हजार सत्तावीस आणि ड दोन हजार बत्तीस. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब दोन हजार सव्वीस. आपला पुढचा प्रश्न आहे, भारताचे कोणत्या वर्षापर्यंत स्वतःचे स्पेस स्टेशन निर्माण करण्याचे लक्ष्य आहे? आपले पर्याय आहेत अ दोन हजार सत्तावीस, ब दोन हजार तीस, क दोन हजार पस्तीस आणि ड दोन हजार बत्तीस. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क दोन हजार पस्तीस. आपला पुढचा प्रश्न आहे, अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांमध्ये महिलांच्या पंच्याहत्तर किलो वजनी गटात कोणी सुवर्णपदक जिंकले आहे? आपले पर्याय आहेत अ लवलीना बोरगोहेन, ब मीराबाई चानू, क निखत जरीन आणि ड स्वीटी बोरा. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अ लवलीना बोरगोहेन. आपला पुढचा प्रश्न आहे, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये दहा चेंडूत अर्धशतक करण्याचा नवा विक्रम कोणी रचला? आपले पर्याय आहेत अ रोहित शर्मा, ब दीपेंद्र सिंह एरी, क जो रूट आणि ड विराट कोहली. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब दीपेंद्र सिंह एरी. हे नेपाळचे क्रिकेटपटू आहेत. आपला पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस पंचवीस विजय हजारे ट्रॉफी कोणत्या क्रिकेट संघाने जिंकली आहे? आपले पर्याय आहेत अ कर्नाटक, ब तामिळनाडू, क विदर्भ आणि डी राजस्थान. तर आपले या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अ कर्नाटक. आपला पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये किती भाषांचा समावेश आहे? आपले पर्याय आहेत अ अठरा, ब वीस, क बावीस आणि ड चोवीस. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क बावीस. चला तर मग आपण इथेच थांबूया मित्रांनो. धन्यवाद.